तलवारों पे सर वार दिया.
नमस्कार, MVW न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज 26/11 26 दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांसाठी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन सातत्याने 7 वर्षापासून केलं जात आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल भैया दुबाले हे आपल्याला या कार्यक्रमाबद्दल थोडीशी माहिती देतील. नमस्कार भैया, आपण सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन करताय. कुठून या कार्यक्रमासाठी तुम्हाला प्रेरणा मिळाली आणि कशी वाटचाल चालली आहे महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेची, आपल्याला थोडक्यात प्रेक्षकांना सांगा.
26/11/2008 रोजी ज्या दहशतवाद्यांनी महाराष्ट्रावर हल्ला केला, या देशावर हल्ला केला, त्यात कित्येक पोलीस अधिकारी कर्मचारी शहीद झाले. त्यांचा सन्मान व्हावा, देशातील प्रत्येक नागरिकांनी पोलिसाच्या पाठीशी उभं राहावं म्हणून महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेतर्फे आपण दरवर्षी हा कार्यक्रम अरेंज करतो. ना जातीसाठी ना पातीसाठी, एक दिवस पोलिसांसाठी. जिथं पोलीस दिसेल तिथं त्यांना गुलाबाचं फुल देऊन धन्यवाद म्हणा, ही आपली संकल्पना आहे. मी जनतेला आवाहन करतो की रस्त्यावर, चौकात जिथं जिथं तुम्हाला पोलीस मिळेल तिथं त्यांना गुलाबाचं फुल देऊन धन्यवाद म्हणा, ही संकल्पना महाराष्ट्र पोलीस संघटनेची.
कशा प्रकारे आपली पोलिसांना मदत होते या संघटनेमार्फत आणि कोणते कोणते आपण समस्या या पोलिसांच्या?
महाराष्ट्रातील अनेक भेडसावणाऱ्या दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्याच्या अडचणी, पोलिसांच्या मुलांचं शिक्षण असो, आरोग्य सुविधा असो, राहण्याचा प्रश्न असो, या प्रत्येक अडचणी संघटना सोडवते आणि याच्यानंतरही पुढचे प्रश्न सोडवेल.
अच्छा, आपल्या संघटनेची स्थापना कधीपासून झालेली आहे आणि या
8 वर्षापूर्वी, 9 वर्षापूर्वी या संघटनेची स्थापना झाली आहे. ही संघटना.